नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. या आधीचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर तुमच्या लक्षात येईल, ग्रामदेवतेची पालखी म्हणजे चंडिकाईची पालखी आपल्या घरी आली होती. त्यानंतर आपण नाचवली पालखी, त्यानंतर आपण आपल्या घरी विराजमान झाली. तो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिला असेल. यानंतरचा जो आजचा जो व्हिडिओ आहे तर तो आहे देवीच्या मांडाचा. म्हणजे जी मानाची घरं असतात, शेवटच्या दिवशी जी पालखी मानाच्या घरात बसते, त्यानंतर रात्री एक साडेआठ नऊच्या दरम्यान मानाच्या घरातून खोतांच्या दारापर्यंत पालखी नाचवत नेली जाते. हा मोठा जल्लोत्सव, हा मोठा उत्सव हा भंडारवाड्यात साजरा केला जातो दरवर्षी. देवीचा मांड म्हणजे काय, तर ज्या मानाच्या घरात आई बसते तर त्या मानाच्या घरातून खोतांच्या दारापर्यंत खेळवत पालखी नेली जाते, नाचवत नेली जाते. मग गृहिणी या पालखीची पूजा करतात, कारण दुसऱ्या दिवशी पालखी दुसऱ्या वाडीत जाणार असते अथवा देवळात जाणार असते. तर शेवटचा मांड म्हणजे शेवटचा दिवस असतो तो त्या वाडीतला पालखीचा, त्यामुळे मांडाच्या दिवशी गृहिणी देखील पूजा करत असतात. तर असा एक वेगळा जल्लोत्सव तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि जेव्हा पालखी नेली जाते तो प्रत्येकजण आनंदाने नाचवत असतो पालखी. आणि त्यानंतर मग ढोल ताशांच्या पारंपरिक गजरात, जे पारंपरिक वाद्य आहे ढोल ताशा, तर त्यांच्या गजरात त्यानंतर फटाक्यांच्या आतिषबाजीत ही पालखी मांडापर्यंत म्हणजे खोतांच्या दारापर्यंत नेली जाते. तर हा जल्लोत्सव या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
त्या बाजूला पालखी अ, मांडावर जात असताना इथेच अ, आपल्या निलेश मयेकरचं घर आहे आणि त्याने एक चांगली अ, इथे सोय उपलब्ध केलेली, ती म्हणजे ज्यूस. तर हा मँगो ज्यूस आहे आणि या मँगो ज्यूसाचा लाभ अ, सगळेजण घेणार आहेत. आणि इथे अ, हे जे वाटप करतोय तो पिंट्या आहे आणि दुसरा पपी आणि तिसरा यांच्यात ऍड झालाय तो अन्या.
ए मी पण पितोय बघ, बर्फ टाकायला पाहिजे.
आणि आणि पिंट्या अ, वाटता वाटता सगळ्यांना स्वतःच पितोय.
टेस्ट करतोय.
कडक आहे टेस्ट. आणि त्या तांब्यावर आहे तो नित्या.
आणि आपल्यासोबत आहे निलेश मयेकर, ज्याने अ, ही सरबताची व्यवस्था सगळ्यांसाठी केली आणि खरंच एक म्हणजे बहारदार आणि उपयुक्त ही योजना किंवा अ, बाकीच्या सगळ्या मंडळींसाठी सोय म्हणावी लागेल. खरंच निल्या, अ, तुझे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत. खरंच एक छान उपक्रम तू राबवलायस, खूप खूप आणि मनापासून तुझे धन्यवाद.
तर आता जो तुम्ही उत्सव पाहिला, जल्लोत्सव पाहिला, तर नव्या देवीच्या पालखीचा मांड होता. म्हणजे भंडारवाड्यात दोन पालख्या येतात, एक जुनी पालखी आणि एक नवीन पालखी. तर नव्या पालखीचा तो मांड होता. जर तुम्ही तो जो माहोल पाहिला असेल तर तुमच्या नक्कीच लक्षात येईल, प्रत्येक जण अगदी आनंदाने पालखीच्या मिरवणूक सोहळ्यात हजर होता. कसं असतं, जेव्हा पालखी मानाच्या घरात जाते किंवा त्या दिवशीची घरं घेते तर काही माणसं कामानिमित्त बाहेर गेलेली असतात, पण ज्या दिवशी मांड असतो, देवीच्या पालखीची मिरवणूक असते, त्या दिवशी मात्र जरी प्रत्येकजण दमला असेल तरी त्या मिरवणुकीला हजेरी लावतो आणि प्रत्येकजण पालखीला खांद मारत असतो. खांद मारणे म्हणजे पालखी नाचवणे. तर प्रत्येकजण न दमता अगदी दहा खांद झाले म्हणजे दहा वेळा नाचवली, पंधरा वेळा नाचवली तरी मन भरत नाही. तर असा जल्लोत्सव साजरा केला जातो. आणि जो ढोल ताशावाले आहेत ते तर न दमता न थकता ढोल ताशे वाजवत असतात. आणि हे एक वैशिष्ट्य आहे, कारण प्रत्येकाच्या अंगी थोडंसं म्हणता येईल की देवच संचारलेला असतो आणि हा देवीचा सोहळा, हा मांडाचा सोहळा हा वेगळा अगदी वैशिष्ट्यपूर्ण आणि वैविध्यपूर्ण तिथे बनलेला असतो. तर ह्या मांडाची म्हणजे ह्या पालखी उत्सवाची, ह्या शिमगोत्सवाची प्रत्येकजण अगदी दरवर्षी आतुरतेने वाट पाहत असतो. अगदी जो गावातला चाकरमानी जो मुंबई किंवा मेट्रो सिटीत राहिलेला आहे तर तो अगदी न चुकता या पालखीला किंवा या मांडाला हजेरी लावत असतो. तर असा एक आगळा वेगळा सोहळा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिला. आता वेळ झाली तात्पुरता निरोप घ्यायची. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या.